Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहरात मागील काही दिवसांपासून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होत आहे. त्याला कारण देखील तसेच आहे. शहरात होणाऱ्या मारामाऱ्या, खुनी हल्ले, ताबेमारीचे प्रकार अशा अनेक काळ्या कारनाम्यांनी अहमदनगरच्या पवित्र धर्तीला बदनाम करून ठेवलं आहे. अहमदनगर शहरातील गुन्हेगारी वाढत चालली आहे. शहरातील वाढत्या गुन्हेगारीची अत्यंत गंभीर दखल शिवसैनिकांनी घेतली आहे. शहरात घोषणाबाजी करून फुकटच्या फॉर्मला येणाऱ्यांच्या यादीत काही शिवसैनिकांची नावे आवर्जून घेतली जाते. शिवसेनेच्या नावावर शायनिंग मारणारे शिवसैनिक आम्ही अनिल राठोड यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवत आहोत असे ठामपणे सांगतात. मात्र काही काळापूर्वी याच वारसदारांनी राठोड यांचा पराभव करण्यासाठी परफेक्ट सिस्टीम लावली होती. अनिल राठोड असते तर शहर गुन्हेगारी मुक्त असतं, आपण देखील शहराच्या गुन्हेगारीवर बोललं पाहिजे असे विचार भर रात्री काही सैनिकांच्या मनात येतात. मात्र सकाळचा सूर्य उगवताच त्यांचे विचार मावळत असतात. गुन्हेगारीवर बोलण्यासाठी शहरात एकही शिवसैनिक उपलब्ध नाही. भीती असणारे शिवसैनिक शहराच्या परिस्थितीवर बोलू शकत नाही, म्हणून सर्वांनी मिळून रडत पडत हात जोडत संजय राऊतांना पकडून आणल्याची टीका देखील खाजगीत होत असल्याचे चित्र सध्या नगरच्या राजकारणात आहे. नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर, आपलं स्वागत. अहमदनगर शहरात शिवसेनेचा बोलबाला होता. स्वर्गीय अनिल राठोड यांनी अहमदनगर शहराला 1990 पासून शिवसेनेचा बालकिल्ला म्हणून गाजवला होता. शहरवासियांच्या सेवेसाठी झुंजलेले भगवे वादळ आज शहरात अनुपस्थित आहे. मात्र स्वर्गीय राठोड यांचा वारसा राजकारणात पुढे चालवण्यासाठी राठोड यांचे पुत्र विक्रम राठोड सज्ज झाले आहेत. शिवसेनेच्या वादळात जन्मलेले विक्रम राठोड यांनी जन्मापासूनच वडील राठोड यांची भिडू शैली पाहिली आहे. नगरकरांनी मांडलेल्या समस्येवर राठोड संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावून सरळ झापत होते. कदाचित विक्रम यांना देखील त्याचे दर्शन वेळोवेळी झाले असेल. वडिलांचा वारसा जिवंत ठेवण्यासाठी विक्रम यांची धावपळ सुरूच आहे. वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत विक्रम यांनी दक्षिणेचे खासदार सुजय विखे यांचा चांगलाच समाचार घेतला होता. विखेंचा मतदारसंघ हा दक्षिण मतदारसंघ असल्याची टीका करत विक्रम राठोड यांनी विखेंना दक्षिणेत साखर वाटप करण्यासाठी भाग पाडले होते. ठाकरेंच्या शिवसेनेने विक्रम किंवा राठोड कुटुंबियांच्या एखाद्या सदस्याला उमेदवारी दिल्यास विक्रम राठोड यांचा जय जयकार शहरात पुन्हा पाहण्यास मिळू शकतो. राठोडांचे शिवसेनेसाठी मोठे योगदान आहे. शिवसेना वाढवण्यासाठी राठोडांचे योगदान व कामगिरी पाहता विक्रम यांच्याबद्दल उद्धव ठाकरेंच्या मनात सहानुभूती असेल असेही बोलले जाते. विक्रम हे उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्ती असल्याचे बोलले जाते. विक्रम हे युवा सेनेचे महाराष्ट्र सहसचिव देखील आहेत. तर शिवसेनेतून दुसरी पसंती ही अहमदनगर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते तथा ज्येष्ठ नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांना देखील आहे.
बोराटे काही वर्षांपूर्वी अहमदनगर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते होते. मात्र बोराटेंच्या डायरीमध्ये विरोधी हा शब्द कायम आहे. त्याला उत्तरही तसेच आहे. बोराटे स्थानिक राज्यकर्त्यांच्या सतत विरोधात असल्याचे बोलले जाते. राजकारणी कमी आणि समाजकारणी जास्त असलेले हे बोराटे देखील अहमदनगरला परिचित आहे. हिंदुत्ववादी विचारांचा वारसा चालवत असलेल्या शिवसेनेला बोराटेंनी अल्पसंख्याक समाजाचे मोठे मतदान असलेल्या प्रभागात स्थान निर्माण करून दिले आहे. मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, जैन असा अल्पसंख्याक समाजाचा मतदानाचा मोठा प्रभाव बोराटेंनी आपल्या बाजूने उभा केलेला आहे. राजकीय गणित बोराटेंचं अत्यंत हुशारीचं आणि चालाकीचं असल्याचे समजते. बोराटेंच्या दरबारात सर्वसाधारण व्यक्ती हा न घाबरता घुसू शकतो. नगरकरांच्या सेवेत बोराटे कायम तैनात असतात. कोरोनाच्या महामारीत मतदारांच्या मदतीसाठी दिवसभर प्रभागात फिरणारे नगरसेवक म्हणून बोराटे हे फेमस झालेले आहेत. बोराटे हे नगरसेवक जरी असले तरी मोबाईल नगरसेवक म्हणून बोराटेंना जास्त पसंती मिळत आहे. धार्मिक स्थळांचे विविध करमाफीचा मुद्दा धरून बोराटेंनी शहरभर आपली छाप पाडली आहे. बिनधास्त बोलणारे नेतृत्व म्हणून देखील बाळासाहेब बोराटेंच्या नावाला पसंती दिली जाते. डॅशिंग नेते आणि अहमदनगर महानगरपालिकेमध्ये घुसून नगरच्या विकासासाठी प्रथम प्राधान्य देणारे नगरसेवक बोराटे यांची अहमदनगर शहराला अजून एक वेगळी ओळख आहे. बोराटेंच्या खांद्याला खांदा लावून बोराटेंच्या पक्षातील सहकारी असलेले संभाजी कदम देखील विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. शिवसेनेचे अर्थात ठाकरे गटाचे शहर प्रमुख संभाजी कदम यांच्या पत्नी या अहमदनगर महानगरपालिकेच्या महापौर देखील होत्या. महापौरकीच्या निवडणुकीसाठी कदम कुटुंबियांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खूप मदत केली होती. शिंदेच्या बंडानंतर शिंदेच्या मदतीला संभाजी कदम जातील अशी चर्चा देखील शहरात रंगली होती. तर ठाकरे गटातले काही शिवसैनिक कदम यांच्यावर डमी उमेदवार असल्याची मिश्किल टीका खाजगीत करतात. मात्र काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा अहमदनगर शहरात पार पडला होता. यावेळी ठाकरेंच्या शिवसैनिकांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले संजय राऊत हे संभाजी कदम यांच्या निवासस्थानी भोजनासाठी पोहोचले होते. राऊतांची एंट्री कदमांच्या दारी होताच कदम देखील मजबूत असल्याची सध्या राजकीय चर्चा सुरू झाली आहे. मात्र ठाकरेंनी उमेदवारी नाकारल्यास कदम काय पाऊल उचलतील आणि कोणाच्या इशाऱ्यावर पुढचा निर्णय घेतील हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. ठाकरेंच्या तालमीतले जुने नेते भगवान फुलसौंदर देखील विधानसभा लढवण्यास इच्छुक आहे. भगवानराव हे अहमदनगर महानगरपालिकेचे प्रथम महापौर होते. अत्यंत सरळ आणि स्वच्छ राजकारणी म्हणून भगवानरावांची ओळख आहे. माजी आमदार स्वर्गीय अनिल राठोड यांच्यानंतर भगवानराव यांना उमेदवार म्हणून मातोश्रीवर पाहिले जाते. सध्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू आहे, तर ओबीसी नेते म्हणून छगन भुजबळ ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी लढा देत आहेत.
शहरात ओबीसी मेळावा घेण्यात आला होता. या सभेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी मंत्री छगन भुजबळ नगरला पोहोचले होते. नगरला पोहोचलेल्या मंत्री भुजबळांचा ताफा थेट भगवानराव फुलसौंदर यांच्या निवासस्थानी पोहोचला. भगवानरावांना शहरातून लढण्यासाठी ताकद देण्यासाठी भुजबळांचे विशेष प्रयत्न सुरू असल्याचे बोलले जाते. ठाकरेंच्या शिवसेनेतून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी अनेक कार्यकर्ते आणि नेते इच्छुक आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेतून आपण फक्त 4 जणांबद्दल माहिती घेतली आहे, 4 जणांबद्दल जाणून घेतलं आहे, परंतु अजून अर्धा डझन नेते शिवसेनेतून म्हणजेच ठाकरे गटातून लढण्यासाठी इच्छुक आहेत. भाग 6 मध्ये आपण पाहूयात ठाकरेंच्या शिवसेनेतून इच्छुक असलेले भावी आमदार.